नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची या ठिकाणी अ, बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याद्वारे या ठिकाणी हे प्रकटन जाहीर झालेलं आहे की इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. विषय आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल. या ठिकाणी निकाल, इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. केव्हा जाहीर होणार आहे आणि त्या परीक्षेच्या संदर्भात, निकालाच्या संदर्भात ज्या काही नियम आहेत किंवा जे काही माहिती आहे ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विविध कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे की इयत्ता दहावीचा जो बोर्डाचा निकाल आहे तो सत्तावीस मेला या ठिकाणी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे. या अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते देखील या ठिकाणी दिलेले आहेत. या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने आपण निकाल पाहू शकतो. पहा, ह्या सहा वेबसाईट आहेत. या सहा वेबसाईटचा वापर करून आपण या ठिकाणी हा जो आपला रिझल्ट आहे इयत्ता दहावीचा तो आपण पाहणार आहोत. पहा, खाली सांगितलंय माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येईल. म्हणजे पहा, या ठिकाणी आपल्याला किती गुण मिळाले आहेत ते या ठिकाणी आपल्याला या संकेतस्थळावर पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर त्याची प्रिंट देखील आपण घेऊ शकतो. Maharesult dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्याच्या निकालासोबत निकालाची इतर सांख्यिकीय माहिती उपलब्ध होईल. म्हणजे पहा, निकाल तर मिळणारच आहे, परंतु इतर सांख्यिकी माहिती देखील तुम्हाला त्या या वेबसाईटवरती मिळणार आहे. तसेच Maha H S S C board dot in या संकेतस्थळावर शाळांना एकत्रित निकाल उपलब्ध होईल. पहा, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी देखील निकाल मिळणार आहे आणि शाळेला देखील आपला एकत्रित निकाल या ठिकाणी पाहता येणार आहे. सदर निकालाबाबतचे अन्य तपशील पुढील प्रमाणे. पहा, इयत्ता दहावीचा जो निकाल आहे त्यातील अन्य तपशील पुढील प्रमाणे आहे. ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी म्हणजे श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणाची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकाच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभाग विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून म्हणजेच verification dot M H S S C dot A C dot in स्वतः किंवा शाळेमार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे पहा, तुम्हाला जर वाटत असेल की मला या विषयामध्ये कमी गुण मिळालेत तर त्या ठिकाणी तुम्ही काय करता, गुणांची पडताळणी करू शकता. परंतु ज्या विषयामध्ये श्रेणी आहे त्या श्रेणींचे श्रेणीची तुम्हाला काय गुणांची पडताळणी करता येणार नाही. जी श्रेणी आहे तीच तुम्हाला ग्राह्य धरावी लागणार आहे. यासाठी आवश्यक अटी, शर्ती व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुणपडताळणी व छायाप्रतीसाठी मंगळवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने शुल्क debit card, credit card, U P I, net banking याद्वारे भरता येणार. म्हणजे या ठिकाणी गुणपडताळणीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्याचं जे शुल्क आहे ते शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरावं लागणार आहे. अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून काढण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या पाच दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करायचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा, अशा पद्धतीने या ठिकाणी सूचित केलेलं आहे. त्याचबरोबर मार्च दोन हजार चोवीसच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेत सर्व विषयासह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोनच संधी जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस व मार्च दोन हजार पंचवीस श्रेणी गुणसुधार क्लास इम्प्रुव्हमेंट स्कीम योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील. जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी व श्रेणी सुधार विद्यार्थ्यांसाठी शुक्रवार दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीसपासून मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहेत. त्याबाबत परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं अनुराधा ओक, सचिव, महाराष्ट्र राज्य मंडळ पुणे यांचं या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी हे परिपत्रक आहे की त्यांचा जो निकाल आहे तो सत्तावीस मेला या ठिकाणी जाहीर होणार आहे. सत्तावीस मेला या ठिकाणी इयत्ता दहावीचा निकाल संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना त्याची प्रिंटआउट काढता येणार आहे. तुम्हाला फायनल म्हणजे जो सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला शाळा देणार आहेत, परंतु शाळेच्या अगोदर ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी आपण काय करू शकतो, आपला इयत्ता दहावीचा निकाल या ठिकाणी पाहू शकतो. म्हणजे दहावीचा निकाल लागल्यानंतर आपल्याला मग कोण अकरावीला कशामध्ये प्रवेश घ्यायचा आहे, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणत्या शाखेकडे जायचं ते विद्यार्थ्याचं ठरणार आहे. म्हणजे दहावीचा हे जे मार्क असतात तो या ठिकाणी उच्च शिक्षणाचा पाया म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. असा हा पाया जर तुमचा पक्का असेल, चांगले मार्क या ठिकाणी तुम्हाला मिळाले तर तुम्ही नक्कीच सायन्सने या ठिकाणी प्रवेश घ्या आणि चांगल्या प्रकारे आपलं भविष्य उज्ज्वल करा. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी या दहावीच्या निकालाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. सर्वांना चांगल्या प्रकारे मार्क मिळतील, कारण की अत्यंत सोप्या अशा प्रश्नपत्रिका महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेने या ठिकाणी काढल्या होत्या. त्याच्यामुळं विद्यार्थी क्वचितच नापास होतील आणि जे नापास विद्यार्थी होतील त्यांनी देखील खचून जायचं नाही. त्यांनी देखील खचून न जाता इतरही अनेक पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि जे विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होतील त्यांनी आपलं जे ध्येय आहे, त्यांनी जे काही ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय साध्य करण्यासाठी काय करायचं आहे, प्रयत्न करायचे आहेत. अशा पद्धतीने इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. सर्वांनी या ठिकाणी आपला निकाल पाहायचा आहे आणि चांगल्या प्रकारे यश सर्वांनाच मिळेल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करू. सर्वांनी हा माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आपण आभार मानूया आणि जो माझा यूट्यूब चॅनल आहे V P N educational Guru, हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की येणारे जे शैक्षणिक व्हिडिओ आहेत ते जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉन प्रेस करणं हे खूप गरजेचं असतं. तरच तुम्हाला काय होणार आहेत हे असे नवनवीन आणि चांगले शैक्षणिक उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला, सर्वांचा आभार, धन्यवाद.